हम्म.
काय
फवारा फवारा मोबाईल फवारा फवारा नीट नीट नीट.
थांब थांब मी करते.
पाणी पिऊ द्या माणसाला
बरं ठीक.
थांब.
तिकडे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर सध्या चालू आहे तर काम आहे
पप्पा, ड्रॉइंग.
काय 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 हे मम्मीची ड्रॉइंग आहे का?
हा.
कोणाचे काढले केस ते?
मम्मीचे.
लय भारी काढलेस रे. हम्म. तर बघू शकतात आता कुठं पिलू इकडे चला.
हम्म.
हा आता इथं काम चालू आहे सध्या, काम दाखवायचे तर. हा इथं काम दाखवायचे म्हणजे बाळा खाली बसा ना, बसा खाली.
पप्पा ही माझी.
हा
मी मला काम तरी येतं का करायला कसलं असलं की
पप्पा.
हा ते काम तर येत नाही,
मग काय सांगत काम दाखवते काम येणार माणसं सांगायला.
काम येतं का? इकडे बघ बरं जरा, इकडे बघ ना काम जरा कॅमेऱ्यात बघून जरा प्रूफ सांग ना मला काम येत नाही म्हणून.
मला काम नावाची गोष्टच माहित नाही.
हम्म
नाही येत.
हम्म
पाहता नको खायचं.
काय येत?
अरे का पिल्या तुला तेवढंच येतं का रे?
आवळाय का तुम्ही?
हा
माझे काय खाय
तुला तुला तर काय गिनेला पतच नाही पडलं,
तेवढं आवळायचं असतंय का?
खाय माझे
ते आवडले का मी?
हं, काय मग काय मग?
कुला.
हा
ये
पिलू
आता बाबा आले.
हात गुतलेला तर घेते हाणून.
लागते चलते पडवा चलते केस लय मार खायची ना.
पप्पा मार.
चला आपलं काय बघू शक. रडू नाही बाळा,
बुरखाव गुखाला मला वांकाचे दे म्हणून.
रडू नसतं. हा बघू शकतात आता काय काय काम चालले ते बघावं लागेल जरा. आंघोळ केली बरं का मी, नाही तर म्हणतो आंघोळ नाही केली की तेल लावलं नाही मी, नाही तर म्हणतो ना असलं कसलं पारूस आहे, तेलाला सुट्टी असते हे तुला मग चांगलं माहित आहे.
तुका बॅडी
तर बघू शकता सध्या आता काम लय चालले आता, ताण लागली आता पाणी प्यायला लगेच. थोडं कधीतरी काम दाखवी जागे आणि पाणी पिऊन काम नाही दाखवलं. हम्म फवारा फवारा मोबाईल फवारा फवारा नीट नीट नीट.
थांब थांब मी करते.
पाणी पिऊ द्या माणसाला तिकडे जा.
बरं ठीक ठीक आहे, आम सिरियस. हा गॅस उडी बरं हसा जाऊ नाही बघ.
काय करतो काय करतो?
अयो काय क्वालिटी आहे रे बाबा.
कर कर कर.
अशा पद्धतीने पाणी पेले दादा सध्याला.
हा कर.
हा फक्त माझ्याकडे फेर प्रेशर करू नका ह्या गोष्टीचा.
हा कर.
नाही नाही तसलं नाही. आज कुठे जायचे बाळा?
अबुधाबीला.
अबुधाबी?
हो,
आपले पासपोर्ट नाहीत ना.
अबुधाबीला जा.
हा पासपोर्ट पासपोर्ट काढावं लागेल.
पिलू थांब. थांब मला
पिलू काय चाललंय इकडे?
पिलू काय चाललंय?
हे अरे ना, हे नाही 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 सोडा. नाही नाही सर लावायचं.
तुला खायचे.
मस्ती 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 नको आहे. मस्ती करू नका, मस्ती करू नका, मस्ती करू नका, मस्ती करू नका रे, मस्ती करू नका. हे बाळा काय झालंय? कोण काय करतोय?
मला खूप खायचं, मला दूध खातो खूप.
हम्म गप बस, मस्ती करू नको.
कशाला खूप खाना.
मस्ती केली ना काय होत असतं माहिती आहे का? ते मस्ती केली की हे होत असते ते. तिथे लावतो. हा हा तर आता बघूया आता
आता आम्ही
काम काय काय चालले, जरा मला सांगा बरं तुमचे काम. हम्म काय काय काम तरी सांगा ना.
आम्ही चार
नुसतं हे कोण तिकडे तिकडून इकडे चाललंय सकाळपासून. बघ
हो
तोंड माझं आलंय व्यवस्थित जरा.
तोंड आलं, तोंड आलं नाही, तोंड चालायला म्हणते तुम्ही.
आम्ही चार वाजता आम्ही चार वाजता डीमार्टला जायला लागले.
हा किती वाजता?
चार वाजता डीमार्टला जायला लागले आपण.
हा डीमार्टला जाऊन काय करायचं?
ज्योमेट्री घ्यायची तिथं.
बर अजून?
कंगवा कंगी करने को.
ठीक आहे चला आता थांबा.
एक मार्क कुठे गेला?
बरोबर डीमार्टला जायचं काय?
हो जायचंय.
काय आणायचं डीमार्ट?
आता नेतात का नाही तेच माहित नाही, का भांडण बिंडण काढतात जायचं टायमाला.
अरे पण काय आणायचे काय?
माझी बायको आपसुक नाही म्हणते ना.
काय आणायचं सांग.
काय म्हणलं तेलाचा डबा आहे पंधरा किलोचा आणाय,
बरं अजून काय?
जरा बाकीचं सामान बी आणा म्हणलं,
कोणतं?
ते आंघोळीचं पाट वगैरे.